नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. परळीतील शासकीय विश्रामगृहात आरोपी आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्याचा मनोज जरांगे पाटील यांनी कालच्या पत्रकार परिषदेमधून दावा केला होता. बैठक झाल्याची कबुली देतानाचा आता व्हिडिओ आता समोर आलाय. आरोपी दादा गरुड हा कबुली देताना तिथे आयबीचे अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित असल्याची आता सूत्रांची माहिती आहे. माझ्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांनी रचला याबाबत पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी खुलासा केलाय. या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे आणि आरोपींची परळीतील शासकीय विश्रामगृहात बराच वेळ बैठक झाल्याचा सुद्धा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. याबाबतचा आता कबुली देतानाचा आरोपी दादा गरुड याचा एक आता व्हिडिओ आता समोर आलाय. ही कबुली देतावेळी त्या ठिकाणी आयबीचे अधिकारी उपस्थित असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. यामध्ये दादा गरुड सांगत आहे, परळीतील शासकीय विश्रामगृहात परळीतील अनेक रती महारथी बसलेले होते, मात्र तेथे अमोल खुने आणि कांचन साळवे गेल्यानंतर त्यांच्यासोबत धनंजय मुंडे यांनी पंचवीस मिनिटे दुसऱ्या खोलीत बसून चर्चा केली आहे.
रती महारथी त्याच्या जवळचे रूमला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एक अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
मित्र आहे त्यांचा.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
सोबत होते.
नाही, विषयात नाही जात.
कोण आहे?
धनंजय मुंडेच्या डायरेक्ट जवळ जवळ कसं गेला डायरेक्ट? हा, अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते त्या अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे, जवळच आहेत ना त्यो,
चार मधला.
हिट मधला आहे ना त्यो.
मी परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महारथी त्याच्या जवळचे रूमला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एक अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
बीडचं आहे ते.
मित्र आहे त्यांचा.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
सोबत होते.
नाही, विषयात नाही जात.